मी ज्यावेळेस चार्ज घेतला त्यावेळेस आम्ही एक मिशनरी मोडमध्ये काही कामं टार्गेट ठेवली होती आणि तीन महिन्याचा लेखाजोखा तुमच्यासमोर द्यावा की आम्ही तीन महिन्यामध्ये जे विशेष अभियान राबवले होते त्याच्यात काय काय कामगिरी केली होती. त्या विशेष अभियानामध्ये आम्ही पाच गोष्टी महत्त्वाच्या नमूद केल्या होत्या. पहिली गोष्ट म्हणजे Nashik विभाग हा द्राक्ष, डाळिंब, कांदा, केळी याच्या उत्पादनात अग्रेसर असल्यामुळे बरेचसे बाहेरच्या राज्यातले व्यापारी यायचे, दोन तीन वर्ष व्यवस्थित बिझनेस करायचे आणि नंतर ते पैसे घेऊन ते माल घेऊन धनादेश द्यायचे आणि ते चेक पूर्णपणे बाउन्स व्हायचे. तर या संदर्भात जी शेतकऱ्यांची फसवणूक होत होती त्याच्यासाठी आम्ही विशेष उपाययोजना Nashik परिक्षेत्रामध्ये दुसरी जी आमची प्रायोरिटी होती की शेतकऱ्यांच्या मुलांना फसवायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्हाला आम्ही शासकीय नोकरी मिळवून देतो आणि पैसे घ्यायचे आणि कधी कधी खोट्या स्टॅम्पने आणि खोट्या दस्तऐवजाच्या माध्यमातून त्यांना नियुक्तीचे पत्रसुद्धा दिले गेले होते. अशा सुद्धा टोळ्या सक्रिय होत्या. त्या टोळ्यांचं बिमोड करण्याचं काम सुद्धा आम्ही दुसरं प्रायोरिटीमध्ये घेतलं होतं. तिसरं आमचं जे ध्येय होतं तर जे नार्कोटिक्स किंवा अंमली पदार्थ, नार्कोटिक ड्रग्ज आणि सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस मोठ्या प्रमाणावर त्या पण तक्रारी यायच्या आणि त्यामुळे तरुण पिढी मादक द्रव्याच्या आहारी जात होती. त्यामुळे ते पण आमचं विशेष अभियान होतं. चौथं विशेष अभियान आमचं गुटख्याच्या संदर्भात होतं. पाचवं आमचं विशेष अभियान होतं ते अवैध पूर्ण पाची जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र, कट्टे, तलवारी यांच्यासाठी आम्ही कंटिन्युअसली कॉम्बिंग ऑपरेशन्स ऑर्गनाईज केले. आणि जे सहावं आमचं अभियान होतं ते म्हणजे दारूबंदीच्या संदर्भातलं आणि याच्यात जवळपास आम्ही सहा दारूचे कारखाने उद्ध्वस्त केले पूर्ण पाची जिल्ह्यामध्ये. आणि त्या फिगर मी आता आपल्याला सर्व मी सांगतो. शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही एकशे एक्क्याऐंशी गुन्हे दाखल केलेत आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना सहा कोटी शहात्तर लाख रुपये परत मिळालेत आणि व्यापाऱ्यांनी पाच कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. म्हणजे आमचा जो शेतकरी नाडला जात होता, तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बारा कोटी आठ लाख तेहतीस हजार सातशे आठ रुपये आम्ही बळीराजाचे परत केलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या सुशिक्षित बेरोजगार युवकांचं होतं त्याच्यात सुद्धा आम्ही एकोणचाळीस गुन्हे दाखल केलेत आणि या एकोणचाळीस टोळ्या होत्या आणि आतापर्यंत सुशिक्षित बेरोजगार युवकांना जवळपास सदोतीस लाख रुपये परत मिळालेले आहेत. याच्यात सदोतीस लाख रुपये त्यांना परत मिळालेले आहेत आणि पंधरा लाख रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. आता जी रिसेंट फिगर आहे सुशिक्षित बेरोजगारांचं जवळपास बावन्न लाख रुपये आम्ही परत केलेले आहे. ते नार्कोटिक ड्रग्ज अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्सेसच्या केसेस होत होत्या एन डी पी एसच्या, Nashik परिक्षेत्रामध्ये आम्ही चार वेळा स्पेशल ड्राईव्ह घेतले आणि तीन महिन्यात अडुसष्ट लाख सदोतीस हजार सातशे चौसष्ट रुपयाचे मादक द्रव्य आम्ही जप्त केले. हे सुद्धा विशेष अभियानामध्ये आम्ही नोंद केली होती आणि याच्या पुढे सुद्धा आमची टॉप प्रायोरिटी राहील की पाचही जिल्ह्यांमध्ये ड्रग्ज किंवा मादक पदार्थ विकले जाणार नाहीत आणि ज्या संघटित टोळ्या असतील त्यांच्यावर तडीपारची कारवाई सुद्धा आम्ही पोलीस अधीक्षकांना करायला सांगितलेली आहे. तीन महिन्यात त्र्याऐंशी गुन्हे दाखल केले आहेत आणि तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख चौदा हजार चारशे नव्वदचा गुटखा आम्ही पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्र्याऐंशी आरोपी अटक केलेले आहेत. गुटखा आणि मटका मुक्त उत्तर महाराष्ट्र ही आमची संकल्पना आहे, त्यामुळे ते सुद्धा आम्ही कारवाई केलेली आहे. नंतर जे जुगार आणि मटका जे ऑर्गनाइज पद्धतीने चालायचे त्याच्याच बाबतीत सुद्धा आम्ही विशेष अभियान राबवलं होतं तीन महिन्यात आणि बाराशे पंच्याऐंशी केसेस आम्ही दाखल केल्या तीन महिन्यात आणि दोन कोटी त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर एवढी एवढे पैसे आणि मालमत्ता आम्ही गुन्ह्यामध्ये जप्त केलेली आहे. दोन कोटी त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवैध शस्त्र, म्हणजे ज्याला आपण कट्टे म्हणतो किंवा गावठी बनावटीचे अग्निशस्त्र, याच्या बाबतीत सुद्धा आम्ही कॉम्बिंग ऑपरेशन ऑर्गनाईज केले. एस पी Nashik ग्रामीण असतील, जळगाव असतील, नगर असतील, त्यांनी पूर्णपणे वैयक्तिकरित्या सुपरवाईज केलं आणि आतापर्यंत चाळीस गुन्हे दाखल झालेले आहेत आणि चौवेचाळीस गावठी बनावटीचे कट्टे, अग्निशस्त्र आणि चौऱ्याहत्तर काडतुसं आम्ही जप्त केले आहेत. आणि तलवारीच्या बाबतीत सुद्धा आर्म्स ॲक्टमध्ये एकशे एकवीस तलवारी आम्ही जप्त केल्या आहेत. म्हणजे चौवेचाळीस कट्टे, चौऱ्याहत्तर काडतुसं आणि एकशे एकवीस तलवारी आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या ऑर्गनाइज गँग्स असतील अशा सहा गँग्सवर कॉन्सन्ट्रेट करून त्यांचे मोकाची सुद्धा आम्ही कारवाई करत आहोत. आणि मोक्याच्या संदर्भात सुद्धा आणखी जास्त जे पूर्वी व्हायलेंट दरोड्यामध्ये होते, जे गंभीर दुखापत करून दरोडे टाकणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्यांच्यावर सुद्धा मोकाप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. मी ज्यावेळेस चार्ज घेतला त्याच वेळेस बोललो होतो की ॲक्शन टेकन रिपोर्ट काय असेल, तो ॲक्शन टेकन रिपोर्ट आज आम्ही जनतेसाठी खुला करतो, पत्रकार बांधवांसाठी खुला करतो. आणि लोकाभिमुख पोलीस प्रशासन कसं होईल याच्यासाठी आमच्या एस पींनी सुद्धा त्यांचे मोबाईल नंबर, ॲडिशनल एस पींनी त्यांचे मोबाईल नंबर वर्तमानपत्रात दिले आहेत. कुठल्याही व्यक्तीला काही वैयक्तिक तक्रार असेल पोलिसासंदर्भात त्यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक Nashik परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण आणि कुठल्याही जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना ते संपर्क साधू शकतात, जेणेकरून जनतेचे जे प्रश्न असतील ते तातडीने मार्गी लागतील. मुंबई कनेक्शन आम्हाला आढळलेलं नाही, परंतु एक खास करून आम्ही गांजा जप्त केलेला आहे. आणि हा गांजा काही वेळा मुंबईला सुद्धा सप्लाय होत होता आणि काही वेळा मध्य प्रदेशमध्ये सुद्धा जात होता. आता तो तपासाचा भाग आहे, तो आम्ही पूर्णपणे डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु जिथं जिथं तो सप्लाय होत होता त्या त्या ठिकाणी सुद्धा आमच्या टीम जाऊन तपास करतात. यावेळेस आम्ही जे पकडलेले आहेत हे लोक चो चोरून गांजाची शेती करत होते.
बरोबर.
आम्ही माहिती काढली, विशेष अभियान राबवलं, ते लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. आणि आता हा माल कुठं कुठं विकला जात होता त्याची सुद्धा आम्ही माहिती घेण्याचं काम चालू आहे.
हो.
तो तपासाचा भाग आहे, तो आपल्याला मला आता पूर्णपणे सांगता येणार नाही.
हो.
लोकांना एवढं माहीत नव्हतं की एवढ्या कडक शिक्षा होतात याच्यात.
हां.
पण आता आम्ही त्यांना ज्यावेळेस अटक केलं आणि ज्यावेळेस त्यांना समजलं की एन डी पी एस ॲक्टच्या ज्या तरतुदी आहेत खूप या आहेत आणि इजी मनी इजी मनी मिळवण्यासाठी काही लोकांनी शेतात लागवड केली होती आणि ते सर्व काही ठिकाणी डिस्ट्रॉय केलं आम्ही, काही ठिकाणी जप्त केलं आणि मी तुमच्याकडे फिगर दिलेलाच आहे.
हो.
मी आपल्या पुढे फॅक्ट्स आणि फिगर दिलेले आहेत. चार पाच वेळा कॉम्बिंग ऑपरेशन आमचे झाले आहेत. ज्या ज्या वेळेस इन्फॉर्मेशन येतील त्या त्यावेळेस सर्व कारवाई केली जाईल. जे पोलीस आयुक्त आहेत त्यांना अप्पर जिल्हा दंडाधिकारीचा दर्जा प्राप्त झालेला आहे. ते जे मॅजिस्ट्रेट आहेत, ते एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटच्या पॉवर आहेत त्यांना, त्यांना लोकांना तडीपार करता येतं. कलम पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न महाराष्ट्र पोलीस कायदा, तसंच एकशे चौवेचाळीसची ऑर्डर त्यांना काढायच्या परवानगी आहे आणि ते कार्यकारी दंडाधिकारी म्हणून सुद्धा ते काम करतात. पण ग्रामीणच्या एस पीला कार्यकारी दंडाधिकाऱ्याच्या पॉवर नाही. त्यामुळे आम्हाला जे अप्पर जिल्हा दंडाधिकारी आहेत आर डी सी, त्यांच्याकडून आम्हाला एकशे चौवेचाळीसच्या परवानग्या असतील आणि एस डी एमकडे छप्पन आणि सत्तावन्न मुंबई पोलीस कायद्याच्या तडीपारच्या कारवाई, तसंच एम पी डी ए. आता Nashik पोलीस आयुक्तांना एम पी डी एचे अधिकार आहेत, पण Nashik ग्रामीणच्या एस पींना नाही. पण Nashik ग्रामीणच्या कार्यक्षेत्रातल्या एखाद्या व्यक्तीला जर एम पी डी ए करायचं असेल तर ते एम पी डी एचा प्रस्ताव आम्हाला जिल्हा दंडाधिकाऱ्याकडे पाठवावा लागतो, कलेक्टरकडे पाठवावा लागतो. कलेक्टर अँड डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ही अशी एक संप संकल्पना आहे. त्यामुळे पोलीस आयुक्तांना सुद्धा दंडाधिकाऱ्यांचे अधिकार आहेत. त्यामुळे जे त्यांच्या हद्दीतले बा बारा पोलीस स्टेशन बघा, आता ज्या टोळ्या आहेत, महाराष्ट्र पोलीस कायदा पंचावन्न प्रमाणे टोळ्यांना तडीपार करण्याचे अधिकार एस पींना आहे आणि तो अधिकार आम्ही आता जास्तीत जास्त वापरणार.
तशा माझ्या सूचना पण आमच्या सर्व पाचही जिल्ह्यातल्या एस पींना आहेत की जी महाराष्ट्र पोलीस कायदा पंचावन्न फिफ्टी फाईव्ह टोळ्यांना तडीपार करण्याचे जे अधिकारी आहेत अधिकार आहेत त्यांचा आम्ही वापर करणार. आता माझ्याकडे पाचही जिल्ह्यांचे पंचावन्न, छप्पन्न आणि सत्तावन्न तडीपारीच्या प्रस्तावाची फिगर नाही. पाहिजे असल्यास तुम्हाला आम्ही देऊ त्या फिगर. आज कुठलीही गोष्ट आम्ही तुमच्यापासून लपवून ठेवणार नाही. बघा, जे न्यायालयाचे निकाल असतात त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. ते पोलीस स्टेशनला सांगतात की त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देऊन त्यांना त्या ठिकाणी बांधाचा वाद मिटवून द्यावा. बांधाचे जे वाद आहेत ते तहसीलदार कोर्टाकडे चालतात आणि तहसीलदार को-, कोर्टाचा निकाल आमच्यावर बंधनकारक नसतो. तहसीलदारने निकाल दिला की हे तुमचा ज-, जमिनीचा बांध आहे, तो पोलिसांवर बंधनकारक नसतो. जर स्पेसिफिक आमच्याकडे बंदोबस्त मागितला तर बंदोबस्ताची रक्कम देऊन आम्ही बंदोबस्त देतो, पण तहसीलदाराने जर बांधावरचा निकाल दिला असेल तो पोलिसांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं असं नसतं. बऱ्याचशा वेळा ते निकाल अपीलमध्ये जातात. जवळजवळ पन्नास ते साठ टक्के केसेस अपीलमध्ये जातात आणि अपील ॲडमिट झाल्यावर आम्हाला काही करता येत नाही. आणि जर कोणी कोर्टाचा निकाल मानत नसेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऍक्ट आहे, त्याच्यासाठी त्यांनी करावं ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट. कोर्टाचे आदेश जर या कोणी पाळत नसेल समोरची व्यक्ती तर त्याच्यासाठी कोर्टातच जावं. कुठल्या प्रत्येक केसमध्ये वेगवेगळी पार्श्वभूमी असते. तुम्हाला कुठली वैयक्तिक केस असेल माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्यावर चर्चा करतो आणि तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, मी आलो होतो सर आपल्याकडे घेऊन.
नाही नाही, मी सांगतो ना तुम्हाला, प्रत्येक केसची पार्श्वभूमी वेगळी असते.
मी आलो होतो आपल्याकडे.
त्या न्यायालयाचा जर निर्णय दोन्ही पार्टींवर बंधनकारक असतो आणि जर एखादा व्यक्ती न्यायालयाचा निर्णय पाळत नसेल त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे तुम्ही मला सांगा.
कंटेम्प्टच होईल ना सर, कंटेम्प्टच होईल.
नाही, तुम्ही सांगा ना मला, मग करायला पाहिजे त्यांनी,
मग पोलिसांवरही कंटेम्प्ट करायला पाहिजे.
करा, टाका. पोलिसांवर कंटेम्प्ट होणार नाही. It is a civil procedure. तपासात आम्ही हे केलेलं आहे की तसं काही शिजत नाही आहे. हे फक्त काही लोक शोकसाठी ठेवतात आणि काही फक्त दहशत निर्माण करण्यासाठी ठेवतात. तुम्हाला जो अभिप्रेत आहे तसं आम्हाला कुठेही तपासात निष्पन्न झालं नाही. आणि या तलवारी ज्या आल्या आहेत त्या राजस्थानातून आलेल्या आहेत. आमच्या टीम तिथं पण जाऊन चौकशी करतायत आणि आम्ही चौकशी करू त्याची.
पण सर, एका वाहनात पन्नास तलवारी सापडल्या, ते शोसाठी तर नसतील ठेवले.
मालेगावला सापडल्या, धुळ्याला सापडल्या, त्यांची निर्मिती राजस्थानातूनच आहे. आणि मला मला पण बऱ्याच पत्रकारांनी त्या दिवशी फोन करून विचारलं, त्यामुळे म्हटलं आज तुम्हाला सांगून टाकू. तर नव्वद टक्के त्यांना तरीसुद्धा आम्ही ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली आहे आणि याच्यात आम्ही पुढे चौकशी करू ना त्याच्यात.
नाही सर, पण आतापर्यंत चौकशीमध्ये काय पुढे आलेलं आहे हेच कळत नाही.
बघा, तपासात निष्पन्न झाला आहे की या सर्व तलवारी रा राजस्थानातून आणल्या गेल्या आहेत. राजस्थानात सुद्धा आम्ही जाऊन तिथं चौकशी चालू आहे आमची. तपासाचा प्रत्येक भाग डिस्क्लोज करणं हे मला शक्य नाही आता.
नाही, तीन जणांना एस पी साहेबांनी पकडलेलं आहे, परंतु त्याचा मागचा उद्देश काय होता हे तर कळायला पाहिजे.
हो, उद्देश तीन गोष्टीसाठी होता.
हो.
एक, काहींनी ते फक्त घरात शोसाठी काहींनी घेतल्या, काहींनी दहशत निर्माण करण्यासाठी घेतल्या, आणि काही वेळा वाट लोकांना वाटतं की
सुशांत
पण असं ऑर्गनाईज कोणीच नाही ते लोक, म्हणजे हे सर्व लोकांनी घेतल्या, त्याच्यात असं एकत्र असा ग्रुप नाही. हा
सर, तो मालेगावमध्ये जो पकडलाय तो सराईत आहे.
सर, त्याच्यामध्ये सराईत सराईत गुन्हेगारांचा पण सर सहभाग आढळून येतोय त्याच्यामध्ये, त्या मालेगावमध्ये.
हो आहे ना. मग त्याच्यात आम्ही
तर एवढ्या मोठ्या तलवारी शो साठी लोक कसं काय आणतात, हा पण प्रश्न.
बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी थिअरी आलेली आहे. आम्ही प्रत्येक इंट्रॉगेशन केलेलं आहे.
त्यांची मोडच काय आहे नेमकी?
नाही मोडच काय, राजस्थानातून विकत घ्यायची नाही तर विकायचं. हो, आणि नव्वद टक्के तलवारींना धार नव्हत्या.
सर,
धार करणं सोपं आहे, पण नव्वद टक्के. आणि याच्यात तपास पूर्ण अजून झालेला नाही आहे. पूर्ण तपास झाल्यावर परत मी तुम्हाला बोलवेल. मुख्य सूत्रधार हा
दोनच मिनिटं, दोनच सर. त्या दिवशी कारवाई झाली, शिजत तर काही नाही पण जामीन मिळाला. तलवारीच्या ह्याच्यात आरोपी नाही, मुख्य सूत्रधार नाही. मालेगावला तलवारी पकडल्या गेल्या, त्याच्यातही सूत्रधार नाही. गुटख्याची कारवाई, सर सर ऐका ना, गुटख्याची कारवाई केली, सूत्रधार पकडले गेले, फक्त शिजत काय नाही, जामीन दिला जातो आपल्याला.
तुम्हाला आता आम्ही सांगतो, नाही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या. जामीन कोर्ट देतं, पोलीस नाही देत.
हा, आपण मदत केली जाते.
नाही, तो पोलीसच्या सांगण्यावरून जामीन मिळत नाही. तुम्ही आमचे रिमांड रिपोर्ट बघा सर्व. आम्ही प्रत्येकाची एक मिनिट, प्रत्येकाची पोलीस कस्टडी मागितलेली आहे आणि काही गुन्हे बेलेबलच आहेत, तर बेल is right, त्यांना बेल दिला पाहिजे.
पण हे मुख्य सूत्रधार अटक का होत नाही सर?
असं गुन्ह्याच्या याच्यात बेल देणं किंवा न देणं हे कोर्टाचं डिस्क्रिशन आहे. नंबर दोन, आम्ही बऱ्याचशा केसेसमध्ये सूत्रधारांपर्यंत पोहोचतोय. तलवारीच्या याच्यात राजस्थानला गेलेले आहेत. राजस्थानच्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटने त्यांना शोसाठी तुम्ही तलवारी ठेवण्या घरामध्ये त्याच्यासाठी परवानगी दिली तयार करणाऱ्यांना, हे पण चालू आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीत सूत्रधारापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि बेल देण्याचं काम गुन्हेगाराला हे पोलिसांचं नाही आहे. आमचे रिमांड रिपोर्ट बघा, प्रत्येकामध्ये आम्ही आणि एकाचं कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाची केस चालू आहे, पण तरी आम्ही आमच्या पाच टीम
फेटा फेटाळली गेली.
हो.
तुम्ही पहिल्याच दिवशी आरोपीला निष्पन्न केलाय. पूर्ण कॉन्स्पिरसी, पूर्ण कॉन्स्पिरसी, पूर्ण सायंटिफिक आणि टेक्निकल एव्हिडन्स आमच्याकडे.
हो हो. हो. हो हो.
ज्या अर्थी त्याचा जामीन अर्ज आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला जातो, त्या अर्थी पोलिसांचा तपास उत्कृष्ट आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म. हो. हो.
पण सर आता आठ दहा दिवस उलटून गेले.
बघा, आरोपी केव्हा मिळेल हे मी काही सांगू शकत नाही, मी काही सांगू शकत नाही.
हो.
आमचे प्रयत्न चालू आहेत, पाच टीम आहे, तपास एकदम चांगला चालू आहे.
सर, त्या खुनामागचं काय?
करत नाही तो तपासाचा भाग, कारण मुख्य आरोपी अजून आमच्या ताब्यात नाही आहे. त्या केसबद्दल मी बोलणार नाही. तो तपास आम्ही आता त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. आम्ही त्याच्यावर आमच्या किती टीम कार्यरत आहेत बघा. तो माझ्या येण्याच्या अगोदर जरी तो खुनाचा प्रकार होता तरी पूर्णपणे सायंटिफिक आणि टेक्निकल एव्हिडन्सवर आम्ही काम करतो आणि आता ते मी डिस्क्लोज करत नाही काही. आमचं चालू आहे, नाही चौकशी चालू आहे, काहीच प्रस्ताव नाही,
काही ताब्यात घेतलंय का?
काय गोंधळ आहे नेमका?
नाही नाही काही प्रस्ताव नाही, काही गोंधळ काही नाही.